नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष, माजी सांगली जिल्हा अध्यक्ष आणि सध्याचे भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये साधारणपणे तीस ते पस्तीस वर्ष यांनी काम केलेलं आहे आणि यांच्या कार्यकाळामध्ये हे ज्यावेळी जिल्हाध्यक्ष होते तर त्यांच्या कार्यकाळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचे चार आमदार आणि एक खासदार निवडून आलेले होते. तर शां राजाराम गरुड हे नाव संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्ह्यातल्या एक जुन्या कार्यकर्त्यापैकी हे एक नाव आहे. तर साहेब, मला हे सांगा की आत्ता जे निवडणुकीचं वातावरण सुरू आहे तर यामध्ये आपल्याला काय वाटतं की ज्यावेळी वीसशे चौदाशे निवडणूक झाली होती त्यावेळी संजय काका पाटील हे दोन लाख एकोणतीस हजारपेक्षा जास्त मताने निवडून आले होते आणि एकोणीसला एक लाख चौसष्ट हजारपेक्षा जास्त मतांनी त्यांचा विजय झालेला होता. मग आत्ताचं जे वातावरण आहे जिल्ह्यामध्ये, काही लोकांनी त्यांच्या उमेदवाराला विरोध पण केल्याची चर्चा किंवा केलेला आहे, तर ह्या संदर्भात आपलं काय मत आहे ते आम्हाला सांगा.
दोन हजार चौदा साली संजय काकांना भारतीय जनता पार्टीने लोकसभेची उमेदवारी दिली. त्यावेळीच्या अगोदरपासून गेली बत्तीस वर्ष मी काम करतोय भारतीय जनता पार्टीचं. या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घ्यायला कुणीही माणूस तयार नव्हता. अशा प्रतिकूल परिस्थितीत आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्ह्यात गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. परंतु गेल्या पन्नास वर्षात दोन हजार चौदा पूर्वी अनेक वेळा भारतीय जनता पार्टीने या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली. कधी या राज्याचे ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे, कधी त्यांचा मुलगा, कधी मारुती माने, कधी दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, कधी अजितराव घोरपडे अशा असंख्य उमेदवाराच्या रूपानं भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्यात उमेदवार दिले. परंतु पन्नास वर्षात हा काँग्रेसचा गड आणि बालेकिल्ला कधीच भेदला गेला नव्हता. दोन हजार चौदाच्या लाटेत संजय काकासारखा चांगला उमेदवार मिळाला भारतीय जनता पार्टीला आणि त्यावेळी सगळे राजकीय जिल्ह्यातले पुढारी हे काँग्रेस बरोबर होते, भारतीय जनता बरोबर पार्टीबरोबर फक्त संजय काकांनी संजय काकांना मानणारा तरुण वर्ग आणि मोदींच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते. त्यावेळची निवडणूक की जनता एका बाजूला आणि नेते एका बाजूला अशा परिस्थितीत झाली आणि संजय काकांनी पहिल्यांदा या जिल्ह्यात लोकसभेला कमळ फुलवण्याचं काम दोन हजार चौदा साली केलं.
मागच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सुद्धा संजय काकांना पाडण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केला, तिसरा उमेदवार उभा केला, तरीसुद्धा काकांचं काम आणि काकांचे जनसं असलेला जिल्ह्यातल्या लोकांशी असलेला जनसंपर्क हा प्रचंड जनसंपर्क असल्याने सर्वसामान्य गोरगरीब माणसासाठी धावून जाणं, गोरगरीब माणसाच्या अडचणीला उभा राहणं, एखादा कार्यकर्ता समोर आला तर दहा वर्षानं भेटला तरी त्याला नाव घेऊन हाक मारणं आणि काकांचा थोडी आध्यात्मिक आवड असल्यामुळं, अध्यात्माचा वारसा असल्यामुळं सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि काका मागच्या वेळेस एक लाख साठ हजार मताधिक्यानं विजयी झाले. गेल्या दहा वर्षात काकांनी या लोकसभा मतदारसंघासाठी भरपूर कामं केली. नॅशनल हायवेचे असतील, ताकारी टेंभू, म्हैसाळ, आरफळ योजनांना पाणी, जलसिंचन केंद्रातल्या खात्याकडून पैसे आणायचे काम असू दे, रेल्वेची कामं असू दे, रेल्वे पुलाची कामं असू दे, कृष्णा खोरेचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर सुद्धा काकांनी या जिल्ह्यातल्या सिंचन योजनेसाठी भरपूर कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून निधी आणला. त्यामुळे काकांचं काम आणि काकांचा असलेला जनसंपर्क यावेळच्या निवडणुकीत सुद्धा काकांना उपयोगी पडेल. आणि काकांना आत्ताची परिस्थिती का अनुकूल आहे तर दोन हजार चौदाच्या पूर्वी या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचा एकही जिल्हा परिषद सदस्य नव्हता, एकही पंचायत समिती सदस्य नव्हता, एकही पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नव्हती, जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नव्हती, महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नव्हती. त्यामुळं आत्ता जिल्ह्यात बऱ्यापैकी जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच होता, पण अनेक पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होत्या. अनेक नगरसेवक, महापौर हे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यामुळं आता भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क गावागावात आणि तळातळा गावात प्रत्येक बूथपर्यंत एकावन्न टक्के एका बूथवर भारतीय जनता पार्टीला मतं मिळावी अशी भारतीय जनता पार्टीनं गेल्या दोन वर्षापासून तयारी केलेली आहे. आणि ही एकावन्न टक्के बूथ सक्षम करण्याचं काम भारतीय जनता या लोकसभा मतदारसंघात जेवढे बूथ आहेत तेवढ्या बूथवर भारतीय जनता पार्टीनं एकावन्न टक्के मताचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्यामुळं काकांचा या निवडणुकीतला विजय हा सर्वाधिक आत्तापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक करणारा, इतिहास मोडणारा विजय हा काकांचा या निवडणुकीत असणार आहे. शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने मी सांगू इच्छितो.
जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी ह्या उमेदवाराला विरोध केलेला आहे, तर ह्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
उमेदवारी ही सर्व निकषाला पात्र धरून उमेदवार मी मागणं हा प्रत्येकाचा पक्षात हक्क आहे, परंतु उमेदवारी देत असताना भारतीय जनता पार्टीची जी कमिटी असते आणि त्या कमिटीत अनेक प्रकारचे सर्वे केले जातात. आठवड्याला दोन चार दोन चार सर्वे प्रत्येक एजन्सीमार्फत केले जातात आणि त्या सर्वेत दहा बारा उमेदवारांची नावं टाकली जातात आणि सर्वेचा रिपोर्ट बघून, त्या उमेदवाराचं काम बघून, त्या उमेदवाराचा जनसंपर्क बघून निवडून येण्याची कारणं म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही कारणांचा तपास करून भारतीय जनता पार्टीची कनु कमिटी जी असते ती कमिटी निर्णय घेत असते. आणि एकदा कमिटीनं पक्षानं निर्णय जाहीर केल्यानंतर कुठल्याही कार्यकर्त्यानं पक्षानं दिलेला आदेश हा शिरसावंद्य मानून भारतीय जनता पार्टीचं काम करायला पाहिजे. जे कोणी काम करणार नाही, ज्यांना पसंत नाही, जे विरोध करतील त्याच्यावर कारवाई करायसाठी भारतीय जनता पार्टीची अनुशासन समिती असते. त्या अनुशासन समिती त्यांच्यावर योग्य ती कारवाई, योग्य ती दखल घेईल किंवा त्यांना योग्य ती समज देऊन त्यांना भारतीय जनता पार्टीचं काम करायला भाग पाडेल. त्यांना करायचं नसेल तर अनुशासन समिती भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर काय करायची कारवाई भविष्यकाळात करतील.
म्हणजे त्यांची हकालपट्टी होऊ शकते का?
ते अनुशासन समिती ठरवणार पक्षाची.
बरं. तर म्हणजे आता अजून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता सगळं वातावरण सगळं संजय काकांना अनुकूल आहे असं आपलं मत आहे. माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी पण उमेदवारी मागितली होती, तर त्यांची आता भूमिका काय असेल किंवा पक्षामध्ये प्रचारामध्ये ते कसे अग्रेसिव्ह असतील?
त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, त्यांना त्यांनी उमेदवारी मागितली त्यांना मिळाली नाही. परंतु त्यांना पक्षाचा जो आदेश येईल सर्वानुमते, त्या दिवशी कोर कमिटी सांगलीत मिटिंग झाली त्यावेळी सर्वानुमते असे ठरले की पक्ष जो कोणाला उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू. त्याप्रमाणे ते पृथ्वीराज बाबा सुद्धा भारतीय जनता पार्टीचे काम करतील.
अंदाजे तुम्हाला संजय काका किती मतांनी निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
तीन ते साडेतीन लाखाच्या फरकाने काका निवडून येतील.
तर हे होते राजाराम गरुड, तर एक जुने जाणते नेते आहेत ज्यांचा सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचा अभ्यासही आहे आणि संजय काकांच्या प्रचारामध्ये निश्चितच हे पण आघाडीवर असणार आहेत. तर यांची प्रतिक्रिया आपण ऐकली की साडेतीन लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी संजय काका निवडून येतील अशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची धारणा आहे. तर आपण बघूया, येणारा काळच ठरवेल की ते.
या या निवडणुकीत या जिल्ह्यातला मतदार, युवक असू दे, किसान शेतकरी असू दे, मजूर असू दे, सामान्य माणूस असू दे, या सगळ्यांना विकसित भारत आणि भारताची अर्थव्यवस्था तीन नंबरला आणायची असून मोदींशिवाय या देशाला कोणीही पुढे घेऊ जा जाऊ शकत नाही. त्यामुळं हे मतदान जे होणार आहे ते मोदींना बघून आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी माणसं कमळाचं बटन दाबणार आहेत. प्लस काकांनी केलेलं दहा वर्षातलं काम, यामुळे यावेळचा विजय हा त्या विकसित भारताचा अबकी बार चारसो पारचा नारा मोदींनी दिलाय आणि मोदींना साथ देण्यासाठी या देशातली जनता उत्सुक आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीचं सगळ्या देशभर रेकॉर्ड होणार आहे.
तर आपण प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल मी प्रतिष्ठा न्यूजच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Audio Jungle.